मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कुसुम आता मधुभाऊंकडे येते आणि त्यांना म्हणते, मधुभाऊ जर तुम्ही फक्त थंड वाऱ्यात बसायला आला असतात ना तर मी काहीच बोलले नसते. आम्हाला तुमची मनस्थिती कळतीये आणि अजून एक, काळ हा सर्व दुःखावरचा एकमेव उपाय आहे आणि हेच मी सायलीला समजावत होते. त्यावेळी आता मधुभाऊ म्हणतात की उद्या काय होईल हे दूर राहिलं ग कुसुम, परंतु काल जे घडलं ना ते कसं पुसायचं? कारण सायलीपेक्षा मला स्वतःचाच जास्त राग येतोय. कारण सायलीचं वागणं मी नाही थांबवू शकलो, मला ते कळलंच नाही. कारण सायलीच्या भविष्यामध्ये फक्त आणि फक्त आता अंधार आहे असं जेव्हा मधुभाऊ म्हणतात तेव्हा कुसुमला खूप वाईट वाटतं. त्याचवेळी सायलीसुद्धा हे सगळं बोलणं ऐकत असते आणि रडत असते. इकडे कुसुम विचारते, मधुभाऊ तुम्ही असं का म्हणताय की सायलीच्या भविष्यात फक्त आणि फक्त अंधार आहे? मग आता नको म्हणू का मी? कारण माझा जीव अगदी तिळतिळ तुटतोय, त्याचं काय करू मी? अगं तुला काय वाटतं कुसुम, मी तिच्याशी असा जे कठोर वागतो त्याने मला खूप आनंद होतोय का? पण एक मात्र खरं कुसुम की अर्जुन सुभेदाराचं नाव मला तिच्या आयुष्यातून अगदी पुसून टाकायचंय, कारण त्याच्यासारखा नीच माणूस कुठल्याही आईच्या पोटी जन्माला येऊ नये असं जेव्हा रागातच मधुभाऊ कुसुमला म्हणतात तेव्हा सायली हे सगळं बोलणं ऐकते आणि बिचारी अजूनच रडू लागते. कारण मधुभाऊंनीच असं बोलल्यानंतर मी माझं अर्जुनसमोर प्रेम तरी कसं व्यक्त करू हा प्रश्न आता सायलीला पडतो. त्यानंतर ते रागातच म्हणतात की ते कुटुंब ना कधीही असं आनंदात राहू शकणारच नाही. दुसरीकडे अर्जुन हा खूपच संतापलेला असतो. त्यावेळी तो म्हणतो, हा जोशी आलाच कुठून आणि त्याला कसं माहीत की मी आता मधुभाऊंची केस लढणार नाही आहे, म्हणजे ती केस माझ्याकडे नसणार आहे. त्याचवेळी चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, अशा बातम्या ना कोर्टात लगेच पसरतात आणि त्यात तो जोशी आहे ना तो आधीपासूनच जळतो तुझ्यावर, कारण एक चान्स मिळाला त्याने लगेच उडी मारली. पण तुला सांगतो अर्जुन, हे सगळं खूप डेंजरस आहे आणि असंही तुझ्याशिवाय कुणालाही ती आश्रम केस जिंकणं डिफिकल्ट जाणार आहे. त्यात दुसरा कोणी सेन्सिअर वकील असताना तर त्याने प्रयत्न जरी केला असता. हा जोशी काय करणार आहे, जमणार आहे का त्याला? त्याचवेळी पुढे आता तो म्हणू लागतो, तुला तर आठवत असेल अर्जुन, अरे त्या जग्गू मर्डर केसमध्ये तुझ्या विरोधात काय फालतू आर्ग्युमेंट केलं होतं त्याने, आणि हा करणार का केस सॉल्व? अरे काहीतरी हा मूर्खपणा करून बसेल आणि मग निस्तारावं लागेल. मग नंतर मधुभाऊ सुटणं खरंच अशक्य आहे. अर्जुन, आता आपल्यालाच काहीतरी करायला हवं. मला असं वाटतंय तू जा आणि त्या जोशीबरोबर बोल, कारण नक्की सगळा प्रकार काय आहे ना हे एकदा तू बघच. त्याचवेळी आता अर्जुन म्हणतो, नाही, त्या अगोदर मला एक इम्पॉर्टंट काम करायचंय असं म्हणून तो आता कसला तरी विचार करतो. चैतन्य विचारतो, कुठलं काम?
तेव्हा अर्जुनच्या मनात वेगळंच काहीतरी असतं आणि तो त्याच गोष्टीचा विचार करतो. दुसरीकडे सायली बाहेर येते आणि मधुभाऊंचे हात हातात घेते, म्हणते की फक्त एकदा, फक्त एकदा माझं शांतपणे बोलणं ऐकून घ्याल तुम्ही आणि ते तुम्हाला पटायलाच हवं असा माझा आग्रहसुद्धा नाही आहे, कारण मी चुकले आहे हे अगोदरच मी मान्य केलं आहे. कारण मधुभाऊ जे काही घडलं ना ते कुठल्या परिस्थितीमध्ये घडलं ना हे तुम्हाला कळायलाच हवं. अहो मधुभाऊ, मी दारोदारी फिरत होते तुमची केस कुणीतरी घेण्यासाठी, परंतु कुठलाही वकील तुमची केस घेण्यासाठी तयारच नव्हता आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्यासमोर जो पर्याय होता ना तो मला निवडावा लागला आणि मला ते स्वीकारावं लागलं. मधुभाऊ, मला वाटलं होतं या वर्षामध्ये तुम्ही निर्दोष मुक्त व्हाल आणि मी त्या कॉन्ट्रॅक्टमधून मुक्त होईल, मग आपण पुन्हा सर्वजण आपल्या आश्रमामध्ये एकत्र राहू. तेव्हा मधुभाऊ आता लगेच तिचा हात हातातून बाहेर काढतात आणि म्हणतात की पाण्यावरचं खडूने पुसावं एवढं सोपं वाटतं का तुला सायली हे? कारण अर्जुन सुभेदारची बायको म्हणून तू स्वतःची ओळख निर्माण केलीस, ती ओळख आता लोक वर्षभरात विसरतील का सांग ना. त्यावेळी सायली म्हणते, एका वर्षानंतर काय घडेल ना याचा खरंच मी विचार केला नव्हता मधुभाऊ, पण आता मला ही ओळख अगदी आवडायला लागली आहे, कारण माझं मलाच कळलं नाही की मी अर्जुन सरांमध्ये कधी गुंतत गेले. तेव्हा आता सायलीचं बोलणं ऐकून मधुभाऊंना धक्का बसतो. त्यावेळी सायली म्हणते की मधुभाऊ ऐका ना, माझ्यासाठी हे फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज राहिलंच नाही आहे, कारण मी खरंच अर्जुन सरांवर खूप मनापासून अगदी प्रेम करायला लागली आहे. आता मधुभाऊंचा राग अनावर होतो आणि ज्याने तुझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेतला तू त्याच्या प्रेमात तरी कशी पडू शकतेस असं रागातच ते विचारतात. तेव्हा सायली आता म्हणते की मधुभाऊ अहो त्यांनी माझा कोणताही गैरफायदा नाही घेतला, अहो 100 नंबरी सोना आहे ते आणि मनाने अगदी स्वच्छ आहेत माझे अर्जुन सर. त्या व्यक्तीवर ते प्रेम करतील ना मधुभाऊ, त्या व्यक्तीबरोबर ते आयुष्यभर एकनिष्ठ राहतील. त्याचवेळी आता मधुभाऊ म्हणतात, काय त्याने तुला सांगितलंय का त्याचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून? अगं आणि सांगितलं जरी असेल ना तरीही त्याचं हे एक नवीन नाटक असेल, कारण लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट करणाऱ्या माणसाला एकनिष्ठ या शब्दाचा अर्थ तरी कळतो का? कारण तू ज्याचे गोडवे खातेस ना त्याने फक्त तुझ्या भावनांचा वापर केलाय, तू त्याच्याशी कॉन्ट्रॅक्ट करतानाही विचार केला नाहीस आणि नंतर प्रेमात पडतानाही केला नाहीस. तेव्हा कुसुम म्हणते की मधुभाऊ मी अगोदर सायलीला खरंच खूप समजवायचे. सायली म्हणते प्रेमात पडताना अगोदर कुठे काय विचार केला जातो मधुभाऊ? कारण मधुभाऊ तुम्हीसुद्धा प्रेम केलत ना आणि प्रेमविवाह केला ना, तरीही तुम्ही हे विचारताय. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात आमच्या नात्यामध्ये ना प्रेमाचा आदर होता, कारण तुझा हा खोटा नवरा तुझ्या प्रेमाचा आदर करत असताना तर तुझ्यावर ही जी वेळ आली आहे ना ती कधीच आली नसती. तू माझ्यासमोर असे डोळे कधीच गाळले नसते. आता मला हेच बघवत नाही की त्याच्यासारख्या माणसासाठी माझी मुलगी अशी रडत बसलीये आणि यापुढेही मला हे अजिबात बघायला लावू नकोस सायली. त्यावेळी सायली आता आपले अश्रू पुसते आणि म्हणते, ठीक आहे मधुभाऊ, मी तुमचा कोणताही शब्द असा खाली पडू कधीच दिलेला नाही, कारण यापुढे मी तुमच्यासमोर तरी कधीही अश्रू असे गाळणार नाही. असं म्हणून ती बिचारी आता तेथून जाते. तेव्हा कुसुमला खूप वाईट वाटतं. तर मधुभाऊ आता स्वतःच्याच रागात असतात. त्यानंतर आता मधुभाऊ हे शांतपणे तेथेच उभे राहतात. दुसऱ्या दिवशी आता सर्वजण डायनिंग टेबलजवळ आलेले असतात. सर्वांना नाश्ता करायचा असतो. तर प्रिया आता लगेच पूर्ण आजींना म्हणते की तुम्ही सगळेजण शांतपणे बसा, मी तुम्हाला वाढते. हा, तुम्हाला भूक लागली असेल ना? तेव्हा पूर्ण आजी कल्पना कौतुकाने प्रियाकडे पाहू लागतात. विमल म्हणते मी वाढते, पण प्रिया म्हणते नको, मीच वाढते सर्वांना. तेवढ्यातच चैतन्य आणि अर्जुन तेथे येतात. त्याचवेळी आता प्रिया हातातलं काम सोडते आणि अर्जुनला म्हणते की अर्जुन थांबा, मी आलेच. असं म्हणून ती त्याच्यासाठी लगेच कॉफी घेऊन येते आणि म्हणते अर्जुन, ही तुझ्यासाठी स्ट्रॉंग कॉफी आणली आहे. तेव्हा अर्जुनला आता खूपच राग येतो आणि तो म्हणतो, विमल, मी तुला सांगितलं होतं ना की मी कॉफी सोडली आहे म्हणून. त्यावेळी आता सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. मग प्रिया म्हणते की अर्जुन, अरे त्या खोटारड्या मुलीच्या हातची ना तू कॉफीच पिऊ नको. अरे पण ही मी केली आहे, तू पिऊ शकतोस ना ही कॉफी, ही कॉफी घे बरं. असं म्हणून ती त्याला फोर्स करते. अर्जुन तिच्याकडे डुंकून सुद्धा पाहत नसतो. त्यानंतर प्रिया म्हणते, बघ ना अर्जुन, तुझे डोळे किती लाल झालेत, अरे तुझी झोप सुद्धा झाली नसेल ना. त्यानंतर ती त्याच्या अगदी जवळ जाते आणि म्हणते, अर्जुन अरे मी आता आली आहे ना, मग तुझ्यावर जे काही टेन्शन असेल ना तर ते तू माझ्याबरोबर अगदी मन मोकळेपणाने शेअर करू शकतोस, अगदी हक्काने, कारण शेवटी बालमैत्रीण ती बालमैत्रीण ना, हो की नाही मामी? असं म्हणून आता ती कल्पनाला विचारते. तेव्हा कल्पना हसतच खरं आहे असं म्हणते. तेव्हा मनातच आता अर्जुन विचार करत असतो की या मूर्ख मुलीला मी अजिबात टॉलरेट केलं नसतं, फक्त इथे मम्मा आणि पूर्ण आजी आहे ना म्हणून टॉलरेट करतोय. त्याचवेळी प्रिया आता डायरेक्ट कॉफीचा मग त्याच्या तोंडाजवळच घेऊन जाते आणि त्याला खूपच फोर्स करू लागते, परंतु तो काही ऐकत नाही. चैतन्य म्हणतो, अगं नकोय ना त्याला, ठेव तिथे मग, त्याला घ्यायची असेल तर तो कॉफी घेईल, नाही तर नाही घेणार. मग पूर्ण आजी म्हणतात, त्याच्या मनावर सोडलं ना तर तो उपाशीसुद्धा राहील. त्याचवेळी कल्पना म्हणते, इतकं सगळं होऊनसुद्धा त्याची विचारपूस करणारं कोणीतरी आहे. त्याचवेळी आता प्रिया ही त्या संधीचा फायदा घेते आणि म्हणते, हे बघ अर्जुन, सर्वांना असंच वाटतंय की तू कॉफी प्यावीस, अरे घे ना थोडीशी कॉफी प्लीज अर्जुन. पण अर्जुन खूप रागात आता प्रियाकडे पाहत असतं. तेव्हा ती आता सारखी सारखी फोर्स करू लागते आणि प्लीज घेना घेना असं म्हणून डायरेक्ट त्याला कॉफीच पाजू लागते. त्यावेळी अर्जुनला आता खूपच राग येतो. तो स्टॉप this असं खूप जोरात ओरडतो आणि तो कॉफीचा मगच तो आता बाजूला फेकतो. त्यामुळे ती कॉफी सांडते आणि तो कपही फुटतो. तेव्हा आता सर्वांना हे दृश्य पाहून खूपच मोठा धक्का बसतो. कल्पना, पूर्ण आजी हे सर्वजण रागातच आता अर्जुनकडे पाहू लागतात. त्यानंतर अर्जुन आता लगेच रागातच तिच्याकडे पाहू लागतो. तर घरातील सर्वजण अर्जुनवर खूपच चिडतात. तेव्हा अर्जुन हा काय प्रकार आहे असं पूर्णाजी विचारतात. तेव्हा अर्जुन काही न बोलता आपली बॅग घेतो, प्रियाकडे खूपच रागात पाहतो आणि तेथून जातो. मग आता प्रियाचा घोर अपमान झालेला असतो आणि साळसूतपणाचा आव्हान आता ती विचारते, माझं काही चुकलं का पूर्णाजी? कारण अर्जुन कॉफीच घेत नाहीये, त्याने जर असं केलं तर घरातील वातावरण कसं बदलणार? मग पूर्णाजी म्हणतात, जाऊ देत, त्याचा एवढा विचार करू नकोस, पण खोट्याला साथ द्यायची आणि खऱ्याला असं लाथाडायचं हे त्याचं आता कामच झालंय, कारण हे अजून किती दिवस चालणार आहे ना काय माहीत, असं म्हणून पूर्णाजीसुद्धा वैतागतात. तर कल्पनाला देखील राग आलेला असतो, त्याचबरोबर अर्जुनचा प्रियाला देखील राग येतो, कारण त्याने प्रत्यक्ष तिला झिडकारलेलं असतं. दुसरीकडे सायलीचं लक्ष कशातच लागत नसतं. ती सारखी आपली हॉलमधून किचनमध्ये एरझऱ्या घालत असते, कोणत्याही वस्तू कुठे ठेवत असते. तर मधुभाऊ आणि त्याचबरोबर कुसुम हे दोघेही तिच्याकडे पाहतच राहतात, कारण सायलीचं कशातच अगदी लक्ष लागत नसतं. त्यानंतर ती किचनमध्ये जाते आणि गॅसवर कुकर ठेवते, त्याचबरोबर आपलं काहीतरी करू लागते. मग आता कुसुम म्हणते, सायली अगं तुला बरं वाटतंय का? मला असं वाटतंय तुझं कशातच लक्ष नाही आहे, तू काही पण वस्तू कुठेही ठेवतीये, काय चाललंय काय तुझं? तू जरा शांत बसतेस का बाळा? असं म्हणून ती सायलीची खूपच काळजी करत असते. ती मधुभाऊंना सुद्धा सायलीची काळजी असते, पण आता ते तशी काळजी चेहऱ्यावर दाखवत नाहीत. मग त्यानंतर सायली आता तिथे हॉलमध्ये उभी असते, तेवढ्यातच अर्जुन आता तेथे येतो आणि मधुभाऊ असं म्हणून तो समोर असलेल्या सायलीकडे पाहतच राहतो. दोघेही एकमेकांकडे आता पाहत राहतात. सायलीला आता अर्जुनला पाहून खूपच आनंद होतो आणि अर्जुनलाही तेवढाच आनंद होतो. तो आपल्या सायलीकडे पाहतच राहतो. त्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात. सायलीही रडत असते. आता सायलीच्या हातातून आपोआपच तो टॉवेल खाली पडतो. मग आता अर्जुन सायलीवरून नजरसुद्धा हटवत नाही आणि सायलीसुद्धा. त्यानंतर आता मधुभाऊ दोघांकडे पाहतच राहतात. कुसुमला समजलेलं असतं की दोघेही एकमेकांशिवाय नाही राहू शकत. मग आता त्या बिचारीच्या डोळ्यातही पाणी येतं, कारण या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे हे तिला कळून चुकलेलं असतं. आणि मग नंतर मधुभाऊ रागातच विचारतात, तू इथे कशाला आलास? मग सायली बिचारी पटकन आतमध्ये निघून जाते. तरीही अर्जुनचं आता मधुभाऊंकडे लक्ष नसतं. आता सायली आतमध्ये हसत असते, कारण अर्जुनला तिला पाहायला मिळालेलं असतं आणि अर्जुनही डोकावून डोकावून सायलीकडे पाहत असतो. त्याचवेळी आता मधुभाऊ दोघांकडेही पाहतात, तर रागातच ते विचारतात, तू इथे कशाला आलास? मग आता अर्जुन आपले अगोदर अश्रू पुसतो आणि म्हणतो, मधुभाऊ तुम्ही ही केस का त्या जोशी वकिलांकडे दिली? तुमचा हा निर्णय चुकतोय मधुभाऊ. त्यावेळी मधुभाऊ म्हणतात, निर्णय तर माझ्या लेकीचा चुकलाय आणि त्याचे परिणाम मला भोगावे लागतायत. त्याचवेळी अर्जुन म्हणतो की तुमचा राग माझ्यावर आहे मधुभाऊ, हे मी समजू शकतो, परंतु प्लीज केसवर तो राग तुम्ही काढू नका, कारण तो जोशी आहे ना, तो तुमची केस तुम्हाला जिंकू देणार नाहीये. हे सायलीला सुद्धा आता अर्जुनचं हे बोलणं पटत असतं, कारण तिला माहीत आहे की तो जोशी कसा आहे ते. पुढे आता मधुभाऊ अर्जुनवर रागवतात आणि म्हणतात, ते आम्ही आमचं बघून घेऊ, ह्या केसशी तुझा काहीही संबंध नाहीये. त्याचवेळी अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला फक्त हेच सांगतोय की तो जोशी चांगला माणूस नाहीये, असं म्हणून तो सायलीकडे आतमध्ये पाहतो, कारण तिलाही माहीत असतं की तो जोशी कसा आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मी ज्या माणसाला चांगलं समजत होतो ना, तो इतका वाईट निघाला ना की आमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, असं म्हणून ते अर्जुनलाच टोमणा मारतात. त्यानंतर आता मधुभाऊ म्हणतात की जो कोणी भेटेल ना आता तो तुझ्या तुलनेने चांगलाच असेल. हे बघ, जोशी वकील खरंच हुशार आहे. माझी केस जर त्यांच्याकडे असती ना तर एव्हाना मी सुटलो असतो, पण ती केस तू घेतलीस ते पण चुकीच्या पद्धतीने, असं म्हणून अर्जुनवर नको ते आरोप तो करतो. त्याचवेळी सायली आता आतमध्ये रडत असते. अर्जुन आता सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो की प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, पण मधुभाऊ ऐकतच नाही. तेव्हा आता कुसुमताई म्हणत असते की मधुभाऊ प्लीज अर्जुनवर कोणतेही आरोप केले ना तरी चालतील, परंतु एक वकील म्हणून त्याच्यावर असे आरोप करू नका. अर्जुन म्हणतो, कोणतेही आरोप करू द्यात त्यांना, परंतु माझी एकच रिक्वेस्ट आहे, दुसऱ्या कोणत्याही वकिलाला तुम्ही केस द्या, परंतु त्या जोशी वकिलाला नको, कारण तो कसा आहे ना मला माहीत आहे. आता अर्जुन एवढी रिक्वेस्ट करतोय तरीही मधुभाऊ ऐकत नाही. तेव्हा सायली खूप रडू लागते. मग मधुभाऊ पुढे रागातच म्हणतात, मला तुमच्या सल्ल्याची अजिबात गरज नाहीये, त्यामुळे तुम्ही ही केस सोडणार नाही, तुम्ही बदनाम व्हाल ना, कारण अर्जुन सुभेदारांची केस ॲडव्होकेट जोशींकडे गेली, हे सर्वत्र पसरेल आणि तुमचं हसू होईल. आता हे तू लक्षात ठेव, मी तुझ्याकडे केस देणार नाही, जोशी वकिलांकडे देणार आणि वारंवार यांना त्या निमित्ताने इथे येण्याचा अजिबात प्रयत्न करू नकोस. आता चल निघ इथून, असं म्हणून मधुभाऊ हे अर्जुनला खूपच जोरात ओरडतात. त्याचवेळी सायली आता मनात विचार करते, असं नका हो करू मधुभाऊ, मी यांचा अपमान नाही सहन करू शकत आणि तुम्हालाही नाही थांबवू शकत. त्याचवेळी आता अर्जुन मधुभाऊंच्या चक्क पाया पडू लागतो आणि म्हणतो, मधुभाऊ प्लीज असं करू नका तुम्ही.
अहो, एका वकिलाची केस जेव्हा दुसऱ्या वकिलाकडे जाते तेव्हा एनओसीवर सही करावी लागते. ते डॉक्युमेंट आणले आहे परंतु त्यावर साईन करणारच नाही. आणि तुम्ही ॲडव्होकेट जोशी सोडून कुठलाही वकील केला ना तरीही मी लगेच साईन करेल, पण जोशी नाही. माझं प्लीज ऐका मधुभाऊ तुम्ही, कारण तो चांगला माणूस नाही मधुभाऊ, प्लीज ऐका माझं, असं तो अगदी तळमळीने मधुभाऊंना विनंती करतो. त्याचवेळी मधुभाऊ आता त्याचा हात पकडतात आणि म्हणतात, मला वेठीला धरतो का? कोण समजतोस कोण तू स्वतःला? गुपचूप ना मुकाट्याने त्या एनओसीवर सही कर आणि माझा वकील कोण असेल हे ठरवण्यात तू तुझा वेळ वाया घालवू नको. पनवेलमधील वकील तुला इतके घाबरतात की तुझी ही केस घ्यायला कुणीही तयार नव्हतं. आणि मग त्याचवेळी ॲडव्होकेट जोशी हे अगदी देवासारखे धावून आले आणि म्हणूनच आता आशेला थोडी तरी जागा आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की जोशी स्वतः तुमच्याकडे आला होता का? मग आता मधुभाऊ रागातच त्याच्याकडे पाहतात, कारण अर्जुन आता सायलीकडे पाहत असतो आणि मोठ्यानेच म्हणतो की जोशी स्वतःहून अप्रोच झाले आहेत, याचा अर्थ कळतो का? मग आता रागातच मधुभाऊ म्हणतात, ए इकडे बघ, तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला ना मी बांधील नाहीये. हे बघ, तू ते एनओसीवर सही कर, फक्त छळण्यासाठी माझी ही अशी अडवणूक करू नकोस. त्याचवेळी अर्जुनचा आता नाईलाज होतो. सायली बिचारी खूप रडत असते. मग आता मधुभाऊंच्या हातावर पुन्हा ती एनओसी देत अर्जुन म्हणतो की मधुभाऊ हे ऐका, जर तुम्ही दुसरा कोणताही वकील हायर केला ना तरच मी या एनओसीवर सही करेल आणि त्या वकिलांना मदतसुद्धा करेल, पण जोशी वकिलांना अजिबात मी मदत करणार नाही. तेव्हा मधुभाऊ आता रागातच म्हणतात, तुझ्यामध्ये थोडी जरी लाज शिल्लक असेल ना तर तू एनओसीवर सही करशील. अर्जुन आता हात जोडतो आणि म्हणतो, I am sorry Madhubhau, नाही हे करू शकत, असं म्हणून तो आता आल्या पावली मागे निघालेला असतो. वेळी आता मधुभाऊ म्हणतात, मी एक बाप म्हणून सांगतोय की तू ह्या एनओसीवर सही कर, कारण मग याच केससाठी माझ्या लेकीने आयुष्याचा आणि त्याचबरोबर आमच्या अब्रूचा बळी दिला, हेच ओझं मला असं आयुष्यभर वाहावं लागेल आणि तू जर सही केली तर आमच्या घरातील क्लेश मिटतील आणि माझ्या लेकीच्या डोळ्यातून वाहणारं पाणी थांबेल. आता निदान सायलीच्या आनंदासाठी तरी सही कर, असं मधुभाऊ त्याला अगदी कोंडीत पकडतच बोलतात. तेव्हा आता सायलीचा आनंद त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो. त्याची पावलं आपोआपच थबकतात. तो आता मागे पाहतो आणि मधुभाऊंकडून ते लेटर घेऊन त्या एनओसीवर सही करतो. त्याचवेळी आता सायली ही खूप रडत असते आणि बिचारी तेथेच खाली बसते, कारण आता अर्जुनने ते एनओसीवर सही केली, आता आपला काहीच संबंध राहणार नाही असं आता सायलीला समजतं आणि म्हणूनच ती खूप रडते. अर्जुनसुद्धा तिच्याकडे आतमध्ये पाहत असतो आणि खूप रडत असतो आणि नंतर तो आता तेथून निघून जातो. तेव्हा सायलीला आता काय करावं सुचत नाही. तर मधुभाऊंना आनंद होतो, कारण अर्जुनने एनओसीवर सही केली.
तर आता अर्जुन रडतच बिचारा तेथून जेव्हा जातो तेव्हा त्यालाही आता वाईट वाटतं आणि मग नंतर मधुभाऊ व कुसुम हे दोघेही आता सायलीकडे पाहतच राहतात. पण आता त्या दोघांनाही माहीत असतं की सायलीचं अर्जुनवर खूप प्रेम आहे आणि ती त्याच्याशिवाय राहू शकत नाही. परंतु अर्जुनच्या विचारातून मधुभाऊंना काहीही झालं तरी सायलीला बाहेर काढायचंच असतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली कुसुमताईला सांगते, मला माहीत आहे त्यांचं माझ्यावर प्रेम असणार आहे. त्या दिवशी ते माझ्यासमोर त्यांचं प्रेम व्यक्त करणारच होते. मला माझ्या मनातून वाटतंय आणि मनातलं ओठावर एक ना एक दिवस येणारच कुसुमताई. तेव्हा कुसुमला आनंद होतो, तर मधुभाऊ रागातच तिच्याकडे पाहतात. दुसरीकडे आता जोशी वकील हे अर्जुनला म्हणतात की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा चांगलाच उपयोग करून घेतलास तू. त्या बाईने किती चार्ज घेतले, वर्षभराचे लमसम घेतले की पर नाईटचे चार्जेस घेतले, असं जोशी वकील हसतच विचारतो. तेव्हा अर्जुनला आता खूपच राग येतो आणि मग तो जोशी वकिलाला चांगला बदडून काढतो. तेवढ्यातच मधुभाऊ तेथे येतात आणि जोशी वकिलाकडे पाहतात आणि त्यांना अर्जुनचा राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.